राज्य सरकारकडनं क्रिकेटपटू आणि इतर गुणवंतांमध्ये दुजाभाव केला जातोय. विश्वविजेत्या क्रिकेटपटूंसाठी 11 कोटी, इतर गुणवंत मात्र दुर्लक्षित आहेत असा सगळा प्रकार समोर येतोय. रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, यशस्वी जयस्वाल आणि शिवम दुबे या चौघांचा सन्मान झाला, पण ऑलिम्पिक विजेत्या खेळाडूंकडे मात्र दुर्लक्ष झालंय. सरकारी नोकरी सुद्धा त्यांना दिली गेलेली नाहीये. तर साहित्य अकादमी युवा पुरस्कार विजेत्या उसवणकार देविदास saudagar यांच्याकडेही दुर्लक्ष झालेलं आहे. क्रिकेटपटूंसाठी 11 कोटी सरकारने दिले, मात्र ऑलिम्पिक विजेत्यांकडे मात्र दुर्लक्ष होत आहे. तर उसवणकार saudagar हे सुद्धा सरकारी मदतीपासून उपेक्षित दिसत आहे. त्यामुळे ऑलिम्पिक विजेत्या खेळाडूंकडे आणि त्याचबरोबर गुणवंतांकडे सरकार कधी लक्ष देणार हा प्रश्न या निमित्तानं चर्चेत. साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार जिंकणारे saudagar हे सुद्धा अद्यापही सरकारच्या मदतीच्या, सरकारच्या शाबासकीच्या प्रतीक्षेत आहे.
या टीम इंडियाला राज्य सरकारच्या वतीने एक प्रोत्साहन म्हणून 11 कोटी रुपये या ठिकाणी आम्ही आणि खूप खूप शुभेच्छा.
जर 4 महिन्यामध्ये 1068 शेतकरी आत्महत्या करत असतील आणि त्यांना मदत मिळत नसेल आणि आकडे फुगवून सांगून खोटं नेरेटिव्ह सेट करत असतील, खोटं बोला रटून बोला, हे यांचा पर्दाफाश जनता करेल. प्रश्न हा आहे की त्या 11 कोटीची देण्याची आत्ता गरज होती का? कारण खेळाडू हे देशासाठी खेळतात. 120 कोटी रुपये तसे त्यांना BCCIने दिले आहेत. एवढी मोठी रक्कम इनामाच्या रूपात दिल्यावर आपली तिजोरीतून पैसे देण्याची काय गरज होती? पण आता स्वतःची पाठ थोपटून घ्यायची, तिजोरी संपली तरी चालेल, गरीब मेला तरी चालेल, पण माझ्या पाठीवर छाप पडली पाहिजे, थाप पडली पाहिजे, असा काही राज्यकर्त्यांचा उद्देश असतो.
मला असं वाटतं सरकारी तिजोरीतून एवढा बक्षीस द्यायची गरज नाही आणि त्यांनाही बक्षिसाची आवश्यकता नाही, कारण ऑलरेडी ज्या पद्धतीनं cricket आपल्या BCCIकडं ज्या पद्धतीनं IPL असेल या सगळ्या याच्यातून जो मोठ्या प्रमाणावर पैसा हा जमा होत असतो. पैसा म्हणजे खरं तर या IPL वगैरे या पैशासाठीच आहे. असं असताना अशा याच्यातून सुद्धा मोठं मानधन मिळत असतं क्रिकेटपटूंना. त्यांचा आदर केला पाहिजे याच्याविषयी मनात काही किंतु परंतु मुळीच नाही. परंतु एवढा मोठा निधी राज्याच्या तिजोरीतून देण्याची आवश्यकता नाही. मुख्यमंत्र्यांना फार वाटलं तर स्वतःच्या खिशातून द्यायला पाहिजे.
तर या सगळ्याविषयी अधिक बोलूया. चेतन सावंत आपले प्रतिनिधी सोबत आहेत. चेतन, खरं तर क्रिकेटपटूंचा सन्मान होणं, त्यांचा सत्कार होणं, त्यांच्यावरती कौतुकाची थाप पडणं याला अर्थातच कुणाचाही विरोध नसणार आहे. मात्र इथं मुद्दा हा आहे की सरकारनं आपली तिजोरी त्यासाठी खाली का केली, 11 कोटींसारखी मोठी रक्कम सरकारनं का देऊ केली, याच्यावरनं विरोधक आक्षेप घेत आहेत. आणि त्याला दुसरी एक बाजू अशी सुद्धा आहे की अनेक ऑलिम्पिकचे खेळाडू आहेत जे अद्यापही सरकारकडनं नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत.
त्याचबरोबर आपण जो मुद्दा प्रामुख्याने कालपासून उचलून धरतोय की देवीदास saudagar यांच्यासारखा एक गुणवंत साहित्यिक हा सुद्धा अद्यापही राजाश्रयाच्या प्रतीक्षेत आहे. चेतन.
गुरु, खरोखर आपण जे दोन्ही मुद्दे मांडले तितकेच महत्त्वाचे आहेत. पहिला म्हणजे जे 11 करोड रुपये जे बक्षीस म्हणून या क्रिकेटपटूंना दिले आहेत, या खरं तर या 11 करोड रुपयाची जी रक्कम आहे ही रक्कम फक्त काही खेळाडूंपुरती मर्यादित नसून त्याचं देखील स्पष्टीकरण करण्यात आलं आहे की ही जी रक्कम आहे यामध्ये 11 खेळाडू, त्यानंतर व्यवस्थापक आणि जे सहाय्यक व्यवस्थापक असे जे 3 गट बनवण्यात आले आणि या 3 गटांमध्ये हे 11 करोड रुपये जी बक्षीस म्हणून देण्यात आलेली रक्कम आहे ही देण्यात आली आहे. मात्र आता विरोधकांनी याच्यावर आक्षेप घेतला आहे की 11 करोड रुपये देण्याचं गरजेचं होतं का, किंवा खेळाडूंचं स्वागत करणं, खेळाडूंचे सत्कार करणं हे योग्यच आहे, कारण की देशासाठी त्यांनी वर्ल्ड कप जिंकला. मात्र राज्याची एकंदरीतच परिस्थिती आपण पाहिली तर या राज्यामध्ये दिवसाला सरासरी 7 ते 8 आत्महत्या शेतकरी करत आहेत, त्यांच्याकडे मात्र सरकारचं दुर्लक्ष आहे. Amravati जिल्ह्याचा आपण विचार केला तर Amravati जिल्ह्यात जून महिन्यात, फक्त जून महिन्यामध्ये एका महिन्यात 24 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहे, त्यांच्याकडे सरकारचं दुर्लक्ष आहे, त्यांच्याकडे सरकार त्यांच्या बाबतीत काही निर्णय घेत नाही आहे. अशातच 11 करोड रुपये खेळाडूंना देणं हे कितपत योग्य आहे असा सवाल देखील विरोधी पक्षनेते करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आपण दुसरा मुद्दा एक मांडला तो म्हणजे शिवछत्रपती आणि अर्जुन पुरस्कार, हे पुरस्कार प्राप्त महाराष्ट्रातील जे खेळाडू आहेत त्यांना थेट नियुक्तीचे आदेश देण्यात आले होते. हा GR देखील आला होता, मात्र गेले अनेक वर्ष झाली त्यांची थेट नियुक्ती शासनात करण्यात आली नव्हती. ह्या अधिवेशनादरम्यान त्यांनी देखील आंदोलन केलं होतं, मात्र त्यांच्याकडे देखील दुर्लक्ष करण्यात आलं होतं. मात्र Pudhari न्यूजनी त्यांची बाजू उचलून धरली होती. त्यानंतर क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी काल पुढारीशी बोलताना असं सांगितलं होतं की त्यांच्या GR त्यांचा आहे, त्यांची नियुक्तीबाबत चर्चा सुरू आहे. या अधिवेशनात तो ठराव पास झाला आहे, मग त्यांच्या नियुक्त्या बाकी आहेत, त्यावर देखील आता बैठक सुरू आहे आणि लवकरच शिवछत्रपती असेल, अर्जुन पुरस्कार असेल, या खेळाडूंना थेट नियुक्ती करण्यात येईल.
बर.
त्याचबरोबर या वर्ल्ड कपमध्ये देखील ज्या खेळाडूंनी चांगली कामगिरी केली आहे त्यांना देखील 5% आरक्षण
बरोबर आहे. हे जे काही मुद्दे आहेत ते pudhari news सातत्यानं मांडते.